जीबीएस या आजाराची लागण झालेल्या दोन रुग्णांचा मिरजेतील शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला. मिरजेत मृत्यू झालेल्या रुग्णांपैकी हुक्केरी जिल्हा बेळगाव येथील चौदा वर्षीय मुलाचा आणि सांगोला जिल्हा सोलापूर सांगोला येथील साठ वर्षाच्या वृद्धेचा समावेश आहे. कोल्हापूरमध्ये मृत पावलेली महिला चंदगड तालुक्यातील सोनारवाडी येथील आहे. दरम्यान जीबीएसची लागण झाल्याने मृत्यू झालेल्यांची राज्यातील संख्या नऊवर पोहोचल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली. मिरजेतील शासकीय रुग्णालयात गेल्या पंधरा दिवसात जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील पंधरा रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी सहा रुग्ण बरे झाले, त्यांना रुग्णालयातून घरी सोडले आहे. सध्या सात रुग्णांवर उपचार सुरू आहेत. एक रुग्ण पुण्याला तर एक कराडला उपचारासाठी गेला आहे. पंधरा रुग्णांमध्ये सांगली शहरातील तीन रुग्णांचा समावेश आहे. शहरात चिंतामणीनगर, विश्रामबाग आणि संजयनगरमध्ये जीबीएसचे रुग्ण आढळले होते. कर्नाटकातील हुक्केरीतील चौदा वर्षाच्या तरुणाला जीबीएसची लागण झाली होती. त्याला एकतीस जानेवारी रोजी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. त्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दुसरी रुग्ण महिला शासकीय रुग्णालयात गुरुवारी दुपारी दाखल झाली होती. ही महिला सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवासी होती. तिचा मध्यरात्री मृत्यू झाला. नागरिकांनी घाबरू नये. उपचारानंतर रुग्ण पूर्णपणे बरे होतात. लक्षणे दिसल्यास तातडीने उपचार घ्यावेत, असे आवाहन मिरज शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी केलं.
मी डॉक्टर प्रकाश गुरव, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्याकडे टोटल बारा जी बी एसचे रुग्ण दाखल झालेले होते. पैकी सहा पुरुष होते, सहा महिला होत्या. सद्यस्थितीत नऊ पेशंटना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आणि एकच पेशंट अंडर ट्रीटमेंट आहे आणि दोन पेशंटची डेथ झालेली आहे. लास्ट ट्वेंटी फोर आवर्समध्ये एकही रुग्ण जी बी एसचा दाखल झालेला नाही आहे. डेथ झालेल्या पेशंटमध्ये बारा तारखेला संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान बेळगावमधील बेळगावमधील हुक्केरी गावचा एक चौदा वर्षाचा मुलगा, त्याची डेथ झालेली आहे. आणि चौदा तारखेला पहाटे तीन वाजता बासष्ट वर्षाची महिला, जी की सांगोल्याची होती, ती जी बी एसनं आपल्याकडे ॲडमिट झाली होती, तिची डेथ झालेली आहे. ही महिला डायबिटिक होती. तिला ज्यावेळेला आपल्याकडे ॲडमिट झाली त्यावेळेला युरेमिक एनकेफॅलोपॅथीनेच ॲडमिट झाली होती. हिचं डायग्नॉसिस बाहेरून एक न्यूरोफिजिशियननी करून आपल्याकडं जी बी एस असल्याचं डिटेक्ट झाल्यानंतर आपल्याकडं पाठवलेली होती आणि हिची डेथ ही रात्री तीनच्या दरम्यान झालेली आहे. पेशंटना आपण I V I G देतो, पण जर त्याचा रोग हा पुढं गेलेला असेल तर त्याला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून लोकांनी लवकरात लवकर ज्यावेळेला आपल्या पायातली शक्ती कमी व्हायला लागलेलीची जाणीव होईल किंवा मुंग्या येणं, हे होणं अशा प्रकारची जाणीव होते, अशा वेळेला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्लिएस्ट is the best हा प्रिन्सिपल इथं पण लागू होतो. I V I जीमुळं हंड्रेड percent recover झालेले पेशंट आपल्याकडं आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं भीती बाळगण्याची जी बी एसच्याबद्दल आहे असं मला नाही वाटत. धन्यवाद.